तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Mehkar तालुक्यामधील जानेफळ पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या माळेगाव येथे 23 डिसेंबर रोजी विहिरीमध्ये विवाहितेचा मृतदेह सापडल्याने परिसरामध्ये एकच खळबळ निर्माण झाली आहे. या प्रकरणी मृतक विवाहितेच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मुलीच्या सासरच्या परिवारातील तीन व्यक्तींवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी 80, 108, 3, 5 BNS अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मृतक विवाहितेचे वडील गजानन सीताराम करवते, राहणार वाकळवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम यांनी जानेफळ पोलीस स्टेशनला 23 डिसेंबर रोजी दिलेल्या फिर्यादीवरून साधनाचा विवाह माळेगाव येथील विष्णू चौडकर सोबत झाला होता. ती गर्भ अवस्थेत असताना पती विष्णू रामभाऊ चौंडकर व इतर दोन व्यक्ती माहेराहून 1.5 लाख रुपये घेऊन ये असं म्हणून त्रास देत होते. सासरच्या या जाचाला कंटाळून साधनाने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची तक्रार वडिलांनी जानेफळ पोलिसात दाखल केली आहे. दरम्यान डोणगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमरनाथ नागरे व जानेफळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजिनाथ मोरे पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होऊन पंचासमक्ष पंचनामा करून मृत्यूचे कारण शोधण्यासाठी मृतदेह शवविच्छेदनासाठी मेहकर ग्रामीण रुग्णालयात पाठवला. सदर घटनेचा तपास आत्महत्या की हत्या, खरं काय आणि खोटं काय याचा तपास ठाणेदार अजिनाथ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Jadhav करीत आहेत. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.